श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी व चार्ल्स ग्रुप चेन्नई यांच्या संयुक्त विद्यमान श्री साईबाबा संस्थान इथं कार्यरत असणाऱ्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना तीन चाकी सायकलचं वाटप दिनांक नऊ एक दोन हजार पंचवीस रोजी श्री साईबाबा हॉस्पिटल इथं श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी श्री साईबाबा संस्थान कर्मचारी यांना सायकली उपलब्ध करून दिल्याबद्दल Charles group Chennai managing director Josh Charles Martin व प्रभुनयन फाउंडेशन अध्यक्ष आनंद मवानी यांनी आभार व्यक्त केले.
सर्व साई भक्तांना ओम साईराम. आज अ, चार्ल्स ग्रुपचे जोसेफ अ, मार्टिन आणि अ, प्रभुनयन फाउंडेशनचे आनंद मॅथ मानवीस हे चेअरमन आहेत आणि आमच्या श्री साई सहाय्यता समिती इगतपुरी यांच्या संयुक्त विद्यमानाने अ, श्री साईबाबा संस्थांमधील जे दिव्यांग कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी काही व्हीलचेअरचं वितरण या ठिकाणी आज या तिन्ही संस्थेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. मी यासाठी अ, मार्टिन साहेब आणि अ, मानवी साहेब यांचे या ठिकाणी आभार मानतो. तसेच आमच्या इगतपुरी श्री साई अ, सहाय्यता समिती या मंडळाचे देखील या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी एक आज म्हणजे इतरांसमोर एक आदर्श ठेवलेला आहे की एक मानव सेवा त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. दान सगळेच देतात, पण त्या कर्मचाऱ्यांसाठी अ, कुणी याआधी विचार केलेला नाही. त्याचा असला म्हणजे त्यांचा विचार या ठिकाणी यांनी आज या तिन्ही सं- संघटनांनी एकत्रितपणे करून त्यांना जे सहाय्यता साहित्य वाटप केलेलं आहे त्याबद्दल मी या तिन्ही संस्थांचे आमच्या सर्व शिर्डीकरांच्या तर्फे आभार मान व्यक्त करतो आणि यापुढेही त्यांच्या हातून अशी साई सेवा घडत राहो. त्यांनी अ, तसंच त्या या तिन्ही संस्थांचे जे चेअरमन आहेत या तिघांनीही अ, या ठिकाणी आश्वासन केलेलं आहे श्री साईबाबा संस्थांचे माननीय सी ओ गाडीलकर साहेब यांच्या समवेत यापुढे साईबाबा संस्थांना कुठल्याही अ, मदतीची जर गरज लागली तर आमची संस्था नक्कीच त्यांना मदत करेल. शुभेच्छा देतो आणि अशीच अ, साई सेवा तुमच्याकडनं घडत राहो ही आशा व्यक्त करतो. ओम साई.
श्री बाई श्री साईबाबा संस्थान शिर्डीच्या श्री साईबाबा सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल या ठिकाणी दानशूर साई भक्तांकडून चार्ल्स ग्रुप चेन्नईचे मॅनेजिंग डायरेक्टर जोश मार्टिन व मुंबई येथील साईभक्त प्रभू नयन फाउंडेशन ग्रुपचे आनंद मवानी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी साईबाबा जे आरोग्यासाठी, रोगांसाठी, आजारांसाठी साईबाबा स्वतः रुग्णसेवा करीत असत, हेच औचित्य साधून या दोन्ही ग्रुपनी साईबाबा संस्थानमधील जे कर्मचारी म्हणून काम करतात अशा अपंग कर्मचारी बांधवांना या संस्थेमार्फत व्हीलचेअरचा आज या ठिकाणी प्रोग्राम झा मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गोरक्ष गाडगीळकर साहेब यांच्या शुभ हस्ते आज अपंग बांधवांना जे व्हीलचेअर देण्यात आलेली आहे त्याबद्दल मी दोन्ही फाउंडेशनचे साईबाबा संस्थान कर्मचारी संघटनेचा अध्यक्ष या नात्याने मनापासून त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे या दोन्ही फाउंडेशननी साईबाबा संस्थांसाठी काही देण्याची मानसिकता या ठिकाणी दाखवलेली आहे. योग्य वेळ आल्यावर योग्य या ठिकाणी ते साईबाबा संस्थांना नक्कीच दानातून आर्थिक सहाय्य केलं जाईल असे त्यांनी या ठिकाणी आज बाबांच्या नगरीमध्ये गवाही दिलेली आहे. मी या फाउंडेशनच्या वतीने साईबाबा संस्थानला अपंग बांधवांना ज्या व्हीलचेअर देण्यात आलेल्या आहेत त्यानिमित्त मी खरोखर आभार व्यक्त करतो आणि या फाउंडेशननी भविष्यातही साईबाबा संस्थान किंवा आमच्या कर्मचारी बांधवांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत करावी.
अशाच प्रकारच्या अन्य संस्थांनी पुढे येऊन इथल्या विविध उपक्रमांमध्ये आपला सहभाग नोंदवावा असं आवाहनही त्यांनी केलं.
यावेळी चार्ल्स ग्रुप मुंबई विभागाचे प्रसाद मौर्य व श्री साईबाबा संस्थान रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, अधिसेविका मंदा थोरात, जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, store manager Sheetal Kathale, biomedical waste management विभागाचे सचिन टिळकेर यांच्यासह कपिल बालोटे, सुरेंद्रकुमार पांडे तसंच श्री साईबाबा संस्थानमधील दिव्यांग कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे यांनी केलं, तर आभार उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी मानले. यावेळी श्री साई सहाय्य समितीचे इगतपुरीचे प्रसाद अण्णा अय्यर, अध्यक्ष राजूभाऊ देवळेकर, नितीन चांदवडकर, प्रवीण भटाटे, निखिल करपे, समाधान कातळे, गणपत खातळे, अनिल लोचानी आदी उपस्थित होते. नितीन चांदवडकर, news seven Marathi, Igatpuri.